नमस्कार, चला तर आता आपल्याला म्हणजे मस्तपैकी karlyachi bhaji करायची आहे. आणि आता म्हणजे 4 वाजलेले आहे संध्याकाळचे. तर आता आम्हाला संध्याकाळी स्वयंपाकाला लावायचं, म्हणलं काय भाजी करा. तर आज आता karlyachi bhaji करायची मस्तपैकी आपल्याला काळी. आणि karlyachi भाजीसाठी आता मी एकदा चूल पेटून घेणार आहे. तर हे पहा, आता मी चूल पेटवणार आहे. तर आता आपल्याला काळी karlyachi bhaji करायची आहे, त्यासाठी हे पहा आपण आता एका ताटामध्ये कारले घेतलेले आहे आणि कारले ना आपल्याला मस्तपैकी धुवून घ्यायचे आहे. तर हे सगळीकडून असे धुवून घ्यायचे सगळे कारले. धुवून घेतल्याच्या नंतर कापून घ्यायचे आपल्याला. तर आता आपल्याला कारले कापून घ्यायचे. कोणी कोणी विळीन कापित, कोणी कोणी उचटणीने कापित, कोणी कोणी असं ताटाला म्हणजे काटच ताट राहतं तर ताटावर बी कापित. तर आता मी विळीन कापून घेणार आहे, कारण की मी म्हणजे कारले कापल्याच्या नंतर कडू बिडू नाही होत. हे असे आपल्याला सगळे कारले कापून घ्यायचे आणि लगेच कढईमध्ये उकडून घ्यायचे आपल्याला. हे पहा, सगळे कारले आपल्याला असे कापून घ्यायचे मस्तपैकी. तर आता ह्याच कारले आपल्याला सगळे कापून घ्यायचे आणि ह्याच कारले कापून घेतल्याच्या नंतर आहे ना आपल्याला याच्यामध्ये मीठ भरायचे आणि मीठ भरून कढईमध्ये उकडायला टाकून द्यायचे ना, म्हणजे लिंबू टाकायचं त्याच्यामध्ये थोडं. तर लिंबू जर टाकलं ना कारलं एकदम कडू नाही लागत, एकदम खायला भारी लागत. तर आता हे बा, हे कारले मी सगळे कापून घेते एकदा, मग मीठ भरू आपण त्याच्यामध्ये. तर हे बा आपण आता हे सगळे मस्तपैकी कारले कापून घेतलेले आणि हे कारलेमध्ये एवढं मीठ घेतलेलं आहे मी, हे मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर सगळ्या कारल्यामध्ये असं मीठ भरून घ्यायचं आपल्याला. चला तर आता आपली चूल बी मस्तपैकी पेटलेली आहे. आता हे बघा 3-4 कांदे घेतलेले आहे म्या काळ्या भाजीसाठी आपल्याला. म्हणजे ही एकदम जुन्या पद्धतीची तार आहे, आमच्या आईने त्या या तारीवरच कांदे भाजायचे आणि आता आपल्याला पण तसेच भाजायचे. तर हे पहा, आता आपण या तारीमध्ये सगळे कांदे खोसून घेऊ आणि कांदे भाजायला ठेवून देऊ चुलीवरती, लगेच कारलं उकडायला टाकून देऊ. कारलं उकडायला टाकल्याच्या नंतर आपण काळ्या भाजीचा मसाला काढून घेऊ. हे पहा, आता मी तार आहे ना अशी ठेवून देते, म्हणजे आपले कांदे भाजून जाईल. हा असे ठेवते, मग आपले कांदे मस्तपैकी भाजून जाईल आणि लगेच कढई ठेवून आपण कारलं उकडून घेऊ. तर आता आपण कढई बी ठेवलेली आहे आणि आता आपल्याला थोडंसं तेल टाकून कारले उकडायला टाकून द्यायचे. तर आता आपण याच्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलेले आहे. आता आपलं तेल बी गरम झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आपल्याला कारले टाकून घ्यायचे उकडायला.
तर मी कारले बी टाकलेले आहे आणि हे बी एक लिंबू घेतलं तर आता हे कापलेलं आहे आणि याला पिळून टाकायचं त्याच्यामध्ये. तर आता हे हलवून देऊ आपण याला मस्तपैकी. आणि थोडं हलवून दिल्याच नंतर थोडं परतून झाले चांगले तर मग पाणी टाकून मग त्याच्यामध्ये मग पाण्यामध्ये चांगले उकडून घेऊ. आणि आता कारल्याला आहे मस्तपैकी 1-2 मिनिटं परतून दिलेलं आहे ना, आता आपल्याला पाणी टाकून उकडून घ्यायचं आहे. आता आपण मस्तपैकी उकडून घेणार आहे. तर लोक आता आपण काय भाजीचा मसाला काढून घेऊ, कारल्यासाठी भाजी करायची ना आपल्याला. तर आता आपले कारले बी मस्तपैकी उकडत आलेले आहे, थोडेसे बाकी आहे. आणि तर लोक मी मसाला काढून घेतलेला आहे. तर हे पहा मी तुम्हाला मसाला दाखवू राहिले मी काय काय घेतलेलं आहे. तर मी थोडंसं खोबरं बी घेतलेलं आहे, थोडेसे धणे घेतले आणि थोडेसे शेंगदाणे घेतले, थोडीशी डाळ घेतली हरभऱ्याची. हे 2 कांदे लसणाच्या यातल्या ते लसूण सोलून घ्यायचे आपल्याला. आणि मिरच्या घेतलेल्या ते मिरच्याचे देठ बी काढून घ्यायचे. तर आता मी मिरच्याचे देठ आणि लसूण सोलून घेते. तर लोक उकडून आपले कारले. तर आता हे पहा आपले कांदे बी भाजलेले मस्तपैकी, आपण बाहेर काढून घेऊ त्याला. हे पहा मस्तपैकी भाजलेले. आता आपण या ताटामध्ये काढून घेऊ मसाल्याच्या. मी मसाला बी काढलेला आहे. तार लई गरम झाली आमची. चला तर आता आपलं कारलं बी उकळलेलं आहे मस्तपैकी. आता आपण कढई खाली घेऊन हे पाणी थोडं ते काढून घेणार आहे. तर असं काढून घ्यायचं आपल्याला पाणी. चला तर आता आपल्याला म्हणजे आपण कारलं काढून घेतलेलं आहे ताटामध्ये आणि आता आपल्याला तवा ठेवून द्यायचा इकडं तर मसाला भाजून घेण्यासाठी. आता तवा ठेवलेला आहे मी, तवा गरम होत तर मी मसाला. तर आता आपला तवा बी मस्तपैकी तापलेला आहे. आता मी तेल टाकून लगेच मसाला भाजून घेणार आहे. तर आता मी खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि खोबरं भाजून झाल्याच्यानंतर मी लगेच खाली काढणार आहे. खोबरं आपल्याला जाळून नाही घ्यायचं, म्हणजे कालवण आपल्याला करपट लागेल मग नंतर खायचं याला. तर हे पहा खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. आणि आपल्याला लगेच डाळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. हे पहा मी थोडीशी डाळ आणि थोडीशी शेंगदाणे घेतले ते ना, तर ते भाजून घेणार आहे मी आता. आणि आज आम्ही आता संध्याकाळच्या भाजीसाठी काळा कारल्याची भाजी करणार आहे. आमच्या इथं काळं कारलं सगळ्यांना आवडत लई. म्हणलं चला आता आपण काळं कारलं करू.
तर आता त्याच्यानंतर आपलं हे पहा, आपण कांदे भाजून म्हणजे कांदे मिरची लसूण एकत्र भाजून घेणार आहे. तर या कांदे एक नंबर कांदे टाकला होते, मिरच्या जर टाकणार मिरच्या उडत्या मग डोळ्यात बिळ्यात जायचं बी वाटत. तर आता आपण एक नंबर कांदे टाकून घेतलेले, मग मिरच्या ते टाकणार परतून घ्यायला. आणि कोणी कोणी ना धने म्हणजे धने एक नंबर म्हणजे जास्त भाजून घेते, पण मग धने थोडेच राहते, त्याच्यामुळे मग आधी जर टाकणार मग उडत, त्याच्यामुळे मग मी मिरच्यामध्येच भाजून घेणार आहे. तर याच्यामध्ये जर थोडीशी हळद टाकली ना मग भाजीला कलर येतो मस्तपैकी. तर मी थोडीशी हळद टाकलेली आहे त्याच्यामध्ये, असं मस्तपैकी हलवून घेणार आहे. आपली मिरची ते पण भाजलेलं आहे. तर आपलं कारलं बी गार गार झालेलं आहे आणि आपण आता कारल्यामधले बिया काढून घेऊ आणि कारलं थोडंसं असं पिळून घेऊ, म्हणजे मग पाणी नाही राहणार त्याच्यातलं कडू. सगळ्या कारल्यातल्या बिया आणि पाणी काढून घेऊ आपण. तर आता आपण कारल्यामधले बिया काढून घेत होतो ना, तर एवढ्या बिया निघलेल्या आहे कारल्यामध्ये आणि आपल्या सगळ्या कारल्यातल्या बिया काढून घ्यायच्या त्या. तर आता आपण आहे ना मसाला पाट्यावर वाटून आणून तोरलो. तर आता आपण मस्तपैकी पाटा बी धुवून घेतलेला आहे आणि आता आपल्याला म्हणजे खोबरं टाकून खोबरं ठेचायचं एकदा. चला तर आता आपल्याला एकदा खोबरं बारीक करून घ्यायचंय, म्हणजे एकदा ठेचून घ्यायचंय.
किती पाणी?
ह्याच एकदम बारीक करून घ्यायचंय खोबरं आपल्याला. तर हे पण आपण आता खोबरं टाकलं होतं पाटीवर ठेचून घ्यायला, तर आपल्या खोबऱ्याच किती बारीक मसाला झालेला आहे वाटून. अशा प्रकारचा आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे सगळा एकदम बारीक. तर आता आपला मसाला बी वाटून झालेला आहे. हे पहा आता मी मसाला वाटून घेतला आता आणि सगळा मसाला वाटून झालेला आहे, एकदम बारीक झालेला आहे. आता आपल्याला मस्तपैकी पाटा धुवून ताटामध्ये पाणी काढून घ्यायचंय. आणि आपल्याकडं मिक्सर पण आहे, पण मग पाट्यावरची मसाल्याची चव वेगळीच लागते, भाजी बी एकदम भारी लागते खायला. तर आम्ही म्हणजे सहज सहज जास्त पाट्यावरच मसाला वाटितो, मिक्सरमध्ये काही काढीत नाही. तर आता आपली कढई बी मस्तपैकी तापलेली आहे आणि आता आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय. आपण एक दोन पळ्या तेल टाकू मस्तपैकी, मग तेलानं बी भरला होतं खाल्लं. तर आता आपलं तेल बी तापलेलं आहे आणि आपल्याला हे मसाला टाकून द्यायचा परतायला.
तर आपण आता काही मसाला परतायला टाकला तर हे दोन्ही मिक्स करून आपण कारल्यामध्ये बी भरून घेणार काही. आणि आपल्याला तो मसाला परतून झाल्याच्या नंतर कारल्याची फोडी टाकून द्यायची आहे परतायला. आणि आपल्याला म्हणजे कारल्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता हे असं सगळं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर आता मी मसाला भरते, तर का आपला तो मसाला परतन. आता आपला मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हवा कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे ते टाकून घ्यायचा आहे. आणि मी काहून नंतर टाकला तर जर नुसता त्याला टाकला ना तो लय अंगावर उडवतो, त्याच्यामुळं त्याच्यानंतर मग आपण ना मसाल्यामध्ये चांगला परतून घेणार आहे. त्याच्यामुळे मी आधी टाकलं नव्हतं ना, आता आपल्याला मस्तपैकी नंतर परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपला थोडा म्हणजे आयता काळा मसाला राहतो ना दुकानचा, तर तो मी एक चमचा टाकून घेणार आहे, कारण की चव मस्त लागते. आणि थोडीशी हळद आपण आधी टाकली होती, थोडीशी आता नंतर टाकणार आहे, तर तरी ती हळद टाकेल असल्यावर आता मी चांगलं परतून घेणार आहे. तर आता आपण हे पहा आपला मसाला बी मस्तपैकी परतून झालेला आहे ना. आता आपण हे कारले थोडी मसाला भरेल हे टाकून देणार त्याच्यामध्ये. तर हे कारले फोडी टाकल्या तर आपण मसाल्यामध्ये, तर हे आता चांगलं मस्तपैकी परतू परतू घेणार आहे. चांगले परतून द्यायचे 5-6 मिनिटं. तर आपला म्हणजे कारलं मस्तपैकी परतून झालेलं आहे. आणि आता आपल्याला म्हणजे जेवढा रस्सा करायचा तेवढा आपण करू बी शकते. तर आता मी याच्यामध्ये जे ताट आहे मसाल्याचं तर हे धुवून टाकणार त्याच्यामध्ये, कारण की आपला मसाला काही वाया नाही जाणार. पाट्यावरचा मसाला आहे, भाजी बी एकदम भारी लागेल खायला. तर हे ताट धुवून मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला एकदम घट्ट मस्तपैकी घट्ट भाजी करून घ्यायची आहे. आणि आता याच्यात आपण आधी कारल्याला मीठ टाकलं होतं उकडायला थोडं, आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा एक चमचा मीठ टाकायचं आहे. लई नाही टाकायचं, कारण की लई जर टाकलं आपलं कारलं पूर्ण खारं होऊन जाईल. आपल्याला मस्तपैकी कारलं करायचं ते खारच होऊन जाईल. आता मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे आता मी चांगलं हलवून घेते. तर हे पहा आपली आता मस्तपैकी भाजी बी झालेली आहे एकदम घट्ट, कारण की मला घट्टच भाजी करायची होती. आमची तर घट्टच भाजी आवडत सगळ्यांना. आणि तुम्हाला जर पातळ करायची असेल तुम्ही पातळ बी करू शकता. आणि आमची कारली भाजीचा व्हिडिओ कसा वाटला, कारली भाजीची पद्धत कशी वाटली, एकदम सोपी पद्धत आहे भाजी करायची आणि एकदम मस्तपैकी मी एकदम घट्ट भाजी केलेली आहे. हे पहा, तर आता म्हणजे आपली भाजी बी झालेली आहे मस्तपैकी आणि आमची भाजी करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. तर तुम्हाला कारल्याची भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि धन्यवाद.